आता आपण ई पिक पाहणी कशी करायची आहे तर ती आपण एकदम थोडक्यात माहिती जाणून घेणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी त्या ठिकाणी येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ई पिक पाहणी डी सी एस हे ॲप आपल्याला प्ले स्टोअरवरून घ्यायचं आहे. प्ले स्टोअरवरून घेतल्यानंतर ओपन केल्यानंतर शेतकरी मित्रांनो असा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. त्याला आपल्याला स्क्रोल त्या ठिकाणी दोन वेळेस करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला जो महसूल आहे तर तो निवडून घ्यायचा आहे. महसूल विभाग निवडल्यानंतर हिरव्या बाणाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्यासमोर एक समोर इंटरफेस अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करा यावर क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला मोबाईल नंबर प्रविष्ट करून घ्यायचा आहे आणि संकेतक पाठवा यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला एक ओ टी पी येणार आहे, तर तो ओ टी पी आपल्याला त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या रकान्यामध्ये आपल्याला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे इंटरफेस खोलल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो यामध्ये नवीन खातेदार नोंदणी आपण करू शकता ठिकाणी आपल्याला दिसून येते. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जिल्हा त्या ठिकाणी निवडायचा आहे, जो काय आपला जिल्हा आहे तो निवडायचा. त्यानंतर तालुका, गाव आणि हिरव्या बाणावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो यामध्ये आपल्याला पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक या सर्व त्या ठिकाणी दाखवतं. तर आपला जो गट नंबर आहे तर तो आपल्याला त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर शोधा या बटनावर क्लिक करायचं आहे. शोधा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या गटामध्ये जितके खातेदार आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी दाखवतात असतात. यानंतर निवडा खातेदार यावर आपल्याला आपले जे काय खातेदार आहे तर ते शेतकरी मित्रांनो या ठिकाणी दाखवत असतात. तर ते निवडून आपल्याला त्या ठिकाणी हिरव्या बाणावर क्लिक करायचं आहे. नंतर पुन्हा एकदा बाणाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे इंटरफेस खोलतो. तर शेतकरी मित्रांनो पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला माहिती त्या ठिकाणी दिसून येते. तर यामध्ये आपल्याला जो खाते क्रमांक आहे तो निवडायचा आहे. खाते क्रमांक निवडल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये गट क्रमांक निवडून घ्यायचा आहे. तर आपल्या नावावर जेवढी जमीन आहे त्या गटात तर ती आपल्याला या ठिकाणी एकूण जमीन क्षेत्र दाखवतं. या या ठिकाणी हंगाम कोणता आहे, खरीप आहे, संपूर्ण आहे तर तो निवडून घ्यायचा आहे. तर आपल्याला संपूर्ण जमीन दाखवेल. यामध्ये आपल्याला पिकाचा वर्ग जो आहे तो निर्बळ, मिश्र, पॉली हाऊस जे काय असेल ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे. निवडल्याच्या नंतर यामध्ये निर्बळ पिकाचा प्रकार, फळपीक आहे का पीक आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो यामध्ये पिकाची माहिती आपल्याला भरा या ठिकाणी येणार आहे. तर यामध्ये आपल्याला जे सोयाबीन, कापूस, मुगोडी, तूर काय जे असेल ते निवडायचं आहे. यामध्ये आपण पूर्ण क्षेत्रसुद्धा भरू शकता याला क्लिक करून, किंवा अथवा आपल्याला ते एवढं क्षेत्र भरायचं नसेल तर आपण जेवढं काय जे भ पेरलेलं आहे तर ते क्षेत्रसुद्धा यामध्ये टाकून भरू शकता.
त्यानंतर सिंचनाचा प्रकार आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आपण कशाने सिंचन करतो तर त्यामध्ये बोर, विहीर विहीर कुंपनलिका जे काय असेल ते निवडायचं आहे. त्यामध्ये सिंचन पद्धती आपण ठिबक, तुषार कसं पाणी देतो तर ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागवडीचा दिनांक या ठिकाणी निवडायचा आहे. तर लागवडीचा दिनांक निवडताना आपल्याला शक्यतो जून महिन्यामधलाच यावर्षी निवडा. तर आपण ज्या ठिकाणी आहे तर त्या ठिकाणचा आपल्याला एरिया पूर्ण त्या ठिकाणी दाखवतो. यामध्ये आपण आपल्या शेतात गेल्याशी आपल्याला फोटो कॅप्चरचं ऑप्शन त्या ठिकाणी येत नाही, त्यामुळे आपल्याला शेतातच जाणे आवश्यक आहे. या ठिकाणी पुढे जावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर छायाचित्र एक आपल्याला पहिलं त्या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे, टिकमार्क करून घ्यायचे आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी पुन्हा एक दुसरा फोटो आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करायचा आहे. कधी कधी फोटो काढल्यानंतर आपल्याला असा एरर येऊ शकतो, गटापासूनचे अंतर हे पीक पाहणीसाठी निवडलेल्या गटा क्रमांकापासून दूर आहात, तर आपल्याला थोडं त्या ठिकाणीच आजूबाजूला फिरून त्या ठिकाणी पुन्हा फोटो घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन फोटो काढल्यानंतर हिरव्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे माहिती भरलेली आपल्याला दिसून येईल. आपण किती क्षेत्र भरलं, कोणतं पीक आपण त्या ठिकाणी निवडलं, या सर्व गोष्टी आपल्या या ठिकाणी दाखवेल आणि त्या ठिकाणी आपल्या वरील माहिती ही अचूक आहे अशी घोषणा द्यायची आहे आणि पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपण शेतकरी मित्रांनो थोडा वेळ घेईल आणि आपलं त्या ठिकाणी पीक पाहणी सबमिट होईल. अशा प्रकारे सूचना येथे पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. ठीक आहे, करायचं आहे. पुन्हा आपण दुसरं पीक त्या ठिकाणी निवडू शकता. याच बाजूला पिकाची माहिती तपास यावर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला खाते क्रमांक आपण भरलेली माहिती ही त्या ठिकाणी दाखवते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो नष्ट करा तर नष्ट करू शकता, म्हणजे आपण ही माहिती ओढून पुन्हा भरू शकता किंवा आपण अठ्ठेचाळीस तासाच्या आत ही दुरुस्ती करा यावर क्लिक केल्यानंतर आपण दुरुस्ती करू शकता. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी ई पिक पाहणी करू शकता. तर धन्यवाद.